कागल नगर परिषदेनं शहराच्या चेहऱ्यात आमूलाग्र बदल घडवून आणत एक अनोखा उपक्रम राबवलाय. एकेकाळी कचरा डेपो किंवा विद्रूप दिसणारे परिसर आता बदलून गेले आहेत. सुंदर, आकर्षक आणि संदेश देणारे सेल्फी पॉइंट्स शहराच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि सौंदर्यीकरणाला नवा चेहरा देणारा हा प्रयोग नागरिकांकडून मोठ्या प्रमाणावर दाद मिळवतोय. कागल नगर परिषदेच्या उपक्रमातून शहरातील अनेक दुर्लक्षित जागांचे रूपांतर आता आकर्षक सेल्फी पॉइंट्समध्ये झालंय. स्वच्छता, रंगसंगती, लाइटिंग आणि स्थानिक कलावंतांच्या कलाकृतींचा सुंदर मिलाफ नागरिकांसाठी नवा अनुभव ठरतोय. पूर्वी कचरा आणि दुर्गंधीनं त्रस्त असलेल्या जागा आता सामाजिक आणि सांस्कृतिक संदेश देणारी स्मारके बनली आहेत. प्रत्येक सेल्फी पॉईंट त्या परिसराची स्वतंत्र ओळख सांगतो. स्थानिक संस्कृती, प्रगती आणि सामाजिक एकतेचा संदेश देत जुने घरकुल रोड ते संत रोहिदास शाळा परिसरात विद्यार्थ्यांचं शाळेला चला स्मारक उभं करण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराज रोड, सांगाव रोड इथं पोलादी धातूपासून तयार केलेला आकर्षक फुलांचा सेल्फी पॉईंट नागरिकांचे विशेष आकर्षण ठरतोय. वाय डी माने शिक्षण संकुल रोडवर विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारे अभ्यास करूया प्रगती साधूया हे स्मारक उभारण्यात आलंय. स्मशानभूमी परिसरात जीवन प्रवासावर भाष्य करणारे हृदयस्पर्शी स्मारक उभं आहे. रिंग रोड माधव हॉस्पिटल समोर स्वच्छ कागल सुंदर कागल हा सेल्फी पॉईंट स्वच्छतेचा संदेश देतो, तर M I D C road आणि मुरगुड रोड परिसरात औद्योगिक प्रगती, पर्यावरण संतुलन आणि ग्रामीण नागरी संस्कृतीचा संगम दाखवणारी स्मारके उभारली गेली आहेत. शहराच्या सौंदर्यात भर घालणाऱ्या या उपक्रमाचं नागरिकांकडून जोरदार स्वागत होत असून कागलच्या प्रगतिशील प्रशासनाचं कौतुक सर्वत्र होत आहे.